गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता मैत्रिणी वाजलेत 8. मी सगळे देव ते पितांबरीनं घासून घेतले, कलश काढलाय मैत्रिणींनो, सगळं देवघर काढलं, घासलंय मैत्रिणींनो सगळं. समय आहे सगळे घासून घेतल्या. हेच हे झालं इथं पसारा पसारा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरी हरी बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, शिवशंभो हर हर महादेव. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो. हे कलश आहे मैत्रिणींनो, हे कलशातलं पाणी बदललंय मी आता. याला 5 ठिपके द्यायचे हळदी कुंकाचे, हळद आणि कुंकू आणि 5 रुपयाचं नाणं मी आधीच टाकलेलं आहे. एखादं नाणं टाकायचं मैत्रिणींनो.
लागली ही डोळी माझी तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यात मी माऊली. कलश जसा अंबरीचा देह दे, हात दे पांडुरंग माझी माऊली, हात दे पंढरी तू माझी माऊली. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. सगळं स्वच्छ केलं मैत्रिणी. आता तरी आणखीन एकदा करावं लागतंय. माझं पोरगं म्हणू लागलं आणखीन एकदा काढून हे करू. आता करतात मैत्रिणी. जेवढं जेवढं शक्य होईल का तेवढं मी साफसफाई केली, घासलं सगळं. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुतीनु चरणे घागरिया. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. चला मैत्रिणींनो, तुळशीला पाणी घालते मी आता. माझी जर देवपूजा आवडली तर मैत्रिणींनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.